माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हा, लेडीज या पुढे तुम्ही सगळेजण जरा. या बाबा.
सर्व समाधान नगरवासी आपले सहर्ष स्वागत करीत आहोत.
त्यांना विनंती करतो की ते पाठीमागे थोडं कार्यक्रमाच्या सुरू होत आहे. तसेच विनायक दादा कोंडाल यांचे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचेही प्रभाग क्रमांक अकराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
आज आपल्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आमदार देवेंद्रदादा कोठे यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमदार आपल्या दारी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शेजारच्याच वार्डाचे नगरसेवक आणि आमचे मित्र कोंड्याल दादा, देवेंद्र दादा बरोबर नेहमीच सावली म्हणून फिरणारे माझे सहकारी मित्र गुरुशांत दादा धुत्तरगावकर, आकाशवाणीवरती आपण त्यांचा आवाज ऐकलेला आहे, पण आज आपल्याला प्रत्यक्षात त्यांना ऐकायचं आहे. त्यांचं बोलणं हे अतिशय मार्मिक असतं आणि अतिशय उद्बोधक असतं. असे आपले गुरुशांत दादा, आपल्या या भागाचे नगरसेवक मगर मेंबर प्रभाकर गंपले, गणेश चौटे, अप्पू कडगंचे आणि उपस्थित सर्वच या पूर्व मध्य मंडळाचे अंजी खाने, सरगम साहेब आणि उपस्थित सर्व भाजप पक्षावरती प्रेम करणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, पहिल्यांदाच असं घडतं की आमदार आपल्या दारी, आमदार अनेक वेळेला येतात, ते फक्त उद्घाटनासाठी येत असतात, परंतु देवेंद्र दादांनी एक शपथ घेतलं होतं की मी जर निवडून आलो तर लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर काम करण्यासाठी निवडून आलो असं समजतो. आणि देवेंद्र दादांनी बोललेल्या शब्दाप्रमाणे प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक घरापर्यंत जाऊन आपल्या ज्या काही अडचणी त्या अडचणी ऐकून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. मला वाटतं की गेल्या चोवीस पंचवीस मध्ये जे बजेट होतं बारा कोटी मधून जवळपास साडेतीन कोटी रुपये आपल्या प्रभाग क्रमांक अकरा साठी दिले, त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचं जोरदार स्वागत करूया. कारण गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही बघत होतो, काँग्रेसचे आमदार होते आपल्याकडं, परंतु ठराविक भागामध्येच कामं केल्यामुळं आपला भाग ओसाड वाटत होता. विजयकुमार देशमुख मालकांनी काही बजेट आपल्याला दिले होते, परंतु ते या भागाचे आमदार नसल्यामुळे आपल्याला बजेट कमी पडत होतं. त्यानंतर आपण नरेंद्र काळे साहेबांना विनंती केलं, त्यांनी काही बजेट दिलं होतं. आपले खासदार जय सिद्धेश्वर महाराज त्यांनी काही बजेट दिले होते, परंतु प्रणितीताई शिंदे यांनी काही ठराविक भागामध्ये बजेट दिल्यामुळे आपल्या भागाचा विकास खुंटलेला होता. आणि हा विकास खुंटलेला या ठिकाणी आमदार साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी आज दिवसभर आपल्या प्रभागामध्ये फिरून पाहिलेलं आहे की आता या ठिकाणी जवळपास पंधरा ते वीस कोटी रुपये जरी बजेट दिलं तरी ते काम लवकर संपणार नाही. आणि पहिल्या झटक्यामध्ये जर साडेतीन कोटी रुपये दिले तर पंधरा वीस कोटी रुपये आपल्या भागाला मिळालं, मला काही वाटत नाही, म्हणजे जास्त वाटत नाही. कारण आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे पाहिल्यानंतर एक धडाडीचं नेतृत्व, ज्यांच्या मागं आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र दादांच्या मागं देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय ठामपणाने उभारलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेले आहेत की जिथं जिथं तुम्हाला बजेट लागतं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कट म्हणजे पैशाचं न पाहता जास्तीत जास्त निधी आपल्या तुमच्या कामासाठी देऊ असं त्यांना वचन दिले होते. आणि त्या पद्धतीने त्यांनी ते बजेट वरती देतात आणि आपल्या भागासाठी देवेंद्र दादांनी खाली बजेट देते. आपण सर्वांनी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मागे ठामपणाने उभारलो होतो. आपण काँग्रेसला या ठिकाणी मतदान अतिशय तुल्य म्हणजे जवळपास पंधरा बूथ मधून फक्त चारशे मतदान झालं होतं आणि देवेंद्र दादांना सर्व ऐंशी टक्के हिंदू समाजाचं मतदान झालं होतं आणि राहिलेलं एम I am ला मतदान झालेलं होतं. दादा, तुम्हाला आम्ही शब्द देतो, जोपर्यंत तुम्ही आमदार आहात तोपर्यंत तुमच्या पाठीमागे आम्ही ठाम राहणार आहोत. आणि मला वाटतं की तुम्ही अशा पद्धतीचं कामकाज केल्यानंतर जसं पाच पाच टर्म आमदार झालेले आहेत त्या आमदारांच्या यादीमध्ये तुमचं नाव आम्हाला बघायला मिळेल, यामध्ये ती मात्र शंका नाही. कारण शेवटी नागरिकांना काय पाहिजे? रस्ते, लाईट, पाणी, दिवाबत्ती ह्या जर का सोयी आपण देत गेलो तर मला वाटतं की देवेंद्र दादांच्या पुढे याच्या पुढे कोणी जाण्याची ताकद राहणार नाही. आणि ती ताकद सिद्धेश्वर महाराजांनी त्यांना दिलेली आहे. आणि आपण सर्वांनी महिला भगिनीने तर आपल्याला ज्या वेळेला लाडली बहिणाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने बजेट दिलं, पंधराशे रुपये आपल्याला ज्या वेळेला मानधन येऊ लागलं त्यावेळेला प्रत्येक महिलेने आपल्या पुरुषांचं न ऐकता प्रत्येकाने भारतीय जनता पक्षाच्या मागे ठामपणाने उभा राहिले. आपल्या भागामध्ये जवळपास पाण्याची टंचाई आहे दादा. या भागामध्ये शेवटचा भाग असल्यामुळे काही ठिकाणी पाणी टंचाई आहे, उशिरा पाणी येतं, रात्री अपरात्री पाणी येतं आणि पाण्याला प्रेशर नसल्यामुळे अनेक जणांना पाणी मिळत नाही.
तर त्यासाठी या भागासाठी आपण या भागातून पाण्याची टाकी बांधण्याचा प्रस्ताव यापूर्वी चार वर्षापूर्वी शासनाकडे सादर केलेला आहे. जर आपण त्याचा पाठपुरावा करून जर या भागातला पाण्याची टाकी जर आपण बांधलो तर मला वाटतं या भागातील पाण्याची टंचाई पूर्णपणे नाहीसं झालेलं राहणार आहे. या भागामध्ये लाईटची व्यवस्था झालेली आहे, अमृत योजनेच्या माध्यमातून ड्रेनेजची व्यवस्था झालेली आहे. आता आपल्या माध्यमातून रस्त्याचे कामं चालू झालेले आहेत. जर रस्त्याचे कामं पूर्ण झाले तर हा भाग solapur शहरामध्ये असल्यासारखं वाटणार आहे. नाहीतर आता आम्ही जर पाहिलो तर एक खेडेगावामध्ये राहतो की काय असंच वाटतं. आणि नगरसेवक या ठिकाणी हतबल होतो, कारण तीस ते चाळीस लाख रुपये वर्षाला देतात आणि एका रस्त्याला फक्त चाळीस लाख रुपये बजेट होतं. अक्कलकोट रोड पासून हैदराबाद हायवेपर्यंत हा वार्ड इतका विस्तीर्ण वार्ड आहे आणि जोपर्यंत आपण कामं करत जातो, आता आम्ही कीर्तीनगरला पाण्याची पाईपलाईन नव्हती, तिथपर्यंत टँकर जात नव्हते पावसाळ्यामध्ये, तिथं पाण्याची पाईपलाईनची व्यवस्था केली. परंतु पाणी आणि रस्ते ड्रेनेज झाल्या झाल्या बाहेरच्या भागामध्ये लगेच प्लॉटिंगचा व्यवसाय चालू झाला आणि त्या ठिकाणी नागरिक गेले आणि आम्हाला पाणी द्या, रस्ते द्या, ड्रेनेज द्या. म्हणून आता वाढला जितकं काही बजेट देता येईल तेवढं जास्तीत जास्त बजेट आपण द्यावं. दादा, तुम्हाला आम्ही शब्द दिला होतं की आम्ही या भागातून जास्तीत जास्त लीड देऊ आणि त्या पद्धतीने आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून या भागातून भारतीय जनता पक्षाला लोकसभेला, विधानसभेला दोन्हीला लीड दिलेले आहे. आणि आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे आजपर्यंत मी पाहिलेलं आहे की एक ठामपणाने आमच्या मागं देवेंद्र दादांनी थांबल्यामुळं आमची ताकद आता वाढल्यासारखं आम्हालाही वाटू लागलेलं आहे. कारण जोपर्यंत आमदार आमच्या पाठीमागे राहणार नाहीत, आमदारने आपल्या विकासाचं जे विजन आहे ते विजन आपल्या प्रभागापर्यंत राबवणार नाहीत, तोपर्यंत नगरसेवक काही करू शकत नाही. कारण नगरसेवकाला काही मर्यादा आहेत, परंतु आमदाराने आमदाराला तरी मर्यादा आहेत, परंतु आमदाराने मर्यादा ओलांडून मुख्यमंत्र्यांच्याकडून खास बाब म्हणून अनेक बजेट या ठिकाणी आणत आहेत. आणि दादा, म्हणून आमच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. तुम्ही साडेतीन कोटी दिला त्याबद्दल मी आभार तर व्यक्त करतोच, परंतु या पुढे सुद्धा आम्हाला जे उर्वरित काम आहे दादा, तुम्ही बघितलेले काही रस्ते आहेत, त्या रस्त्यासाठी सुद्धा आपण बजेट द्यावं. आणि या भागातील जे गेल्या पंधरा वर्षापासून मागासलेला भाग म्हणून पाहिला जातो तो भाग आपण तो काढून टाकावा आणि एक चांगलं वसाहत निर्माण करण्यासाठी आपण आमच्या मागे ठामपणाने उभं राहावं अशी तुम्हाला विनंती करतो. कारण इथं आम्ही नेहमीच बोलत असतो तर आपण तीन तीन नगरसेवक आपण एकत्र काम केलं होतं. आज तुम्ही आमदार आहेत, देवेंद्र दादांना आपण ऐकायचं आहे, कोंड्या दादांना ऐकायचं आहे आणि गुरुशांत दादांना ऐकायचं आहे. त्यामुळे मी इथं जास्त काय न बोलता आपण आज वेळात वेळ काढून प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतलं आणि अडचणी समजून घेणारा आमदार म्हणून आता आपल्याकडे पाहिलं जातं. आणि ही जी छबी आहे ही छबी येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जे गेल्या वेळेला पन्नास हजारचं लीड होतं ते पुढच्या वेळेला एक लाखाचं लीड करण्याचं वचन आम्ही तुम्हाला सर्वांच्या वतीने देतो. आणि आपल्याला परत एकदा आभार व्यक्त करून मी माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
माननीय आमदार देवेंद्र दादा कोठे हे आज आपल्या आपल्या दा- म्हणजे आमदार आपल्या दारी या योजनेअंतर्गत आपल्याला भेटायला आलेले आहेत. याच्या अगोदरही या प्रभागाला आमदार म्हणून होते, परंतु आपण त्यांना जर भेटायला गेलो तर जवळजवळ दोन दोन तास तीन तीन तास आपण तिथं बसून राहत होतो. भेटणाऱ्यांना काही ठराविक लोक जे राहत होते त्यांनाच भेटत होते आमदार, आणि आपल्या जे आपले जे निवेदन होते त्या निवेदनकडे पूर्णपणे दुर्लक्ष करलं केलं जात होतं. त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णव साली हा प्रभाग आपला हद्दवाढ भाग म्हणून जोडण्यात आला आणि तेव्हापासून जेव्हा इथं जे आमदार आपले आहेत त्या आमदारांना आपण किती जरी निवेदन दिलं तरी कामं होत नव्हते. खऱ्या कामाची सुरुवात झाली ज्यावेळेला hanchate सर नगरसेवक म्हणून इथं निवडून आले. निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांनी आपल्या आमदारांच्या आमच्या आपल्या आमदारांना सुद्धा म्हणजे जे याच्या अगोदरचे जे आमदार होते त्यांना सुद्धा निधीची मागणी केली होती, परंतु काही विशिष्ट भागामध्ये निधी खर्च झाला आणि बहुसंख्य जो भाग आहे त्या भागामध्ये मात्र निधी मिळा न मिळाल्यामुळे तिथे विकास झाला नव्हता. परंतु तरी hanchate सर न थांबता त्यांनी शहर उत्तरचे जे आमदार आहेत माननीय विजयकुमार देशमुख मालक त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात निधी आणला आणि त्याच्यानंतर सभागृह नेते असतील आपले शिवानंद पाटील त्यांच्याकडूनही निधी आणला आणि या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्याच्यामध्ये बरेच यश सुद्धा आले. आणि त्याच्यानंतर ही विधानसभा लागली. विधानसभा लागल्यानंतर माननीय देवेंद्र दादा हे आमदार आमदारकीचे तिकीट घेऊन शहर मध्यमधून निवडतील हे शेवटपर्यंत एक गुपितच होतं. आपल्याला एक आपल्याला एक नाही का वाटत होतं की आपल्यातलाच एक मनुष्य इथं निवडून यावा आणि आपल्यामध्ये आपल्यामध्ये राहून आपलं काम करणारा व्यक्ती पाहिजे. आणि ते जे स्वप्न आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि नगरवासियांनी जे बघितलं होतं ते आज एवढी मोठी गर्दी आणि त्यांनी जे उपक्रम राबवलेला आहे देवयज्ञ, आणि देवयज्ञ म्हणजे दर आठवड्याचा पंधरा दिवसाचा एक दिवस ते त्यांच्या त्यांच्या ऑफिसमध्ये एक वेळ देतात, पूर्ण पूर्णपणे वेळ देतात की तिथं कोणीही कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती, असं नाही की फक्त भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता असायला पाहिजे, कोणी कार्य कोणी जर नगरवासी जर असेल त्यांच्या प्रभागामधला पूर्ण शहर मध्यमधला तर तो बिनधास्तपणे निसंकोचपणे देवेंद्र दादांना जाऊन भेटू शकतो आणि त्यांचे काय अडचणी असेल ते सांगू शकतात.
या ठिकाणी उपस्थित असतील असलेले आहेत. तसेच आपल्या या भागातील नगरसेवक hanchate सर, चौटे साहेब, आमचे मित्र आपू गणपती साहेब, तसंच मगरांना या भागातील सर्व अशोक कलशेट्टी यांना, तसंच या भागातील सर्व कार्यकर्ते व ज्येष्ठ मंडळी, तुम्हाला माहिती आहे की मागचे जे आमदार होते ते ठराविक ठिकाणी या ठिकाणी काम करत होते, पण आपल्याला या ठिकाणी जे आमदार सापडले ते कोहिनूर हिरा म्हणून सापडलेले आहेत. त्यांच्या एका फोनवर सरांनी आता सांगितलं की या ठिकाणी पाण्याची मोठी समस्या आहे, तर पाण्याची या ठिकाणी मोठी समस्या तर सर लांबच, तर या भागामध्ये या आपल्या solapur शहरासाठी देवेंद्र दादांच्या माध्यमातून दुहेरी पाईपलाईनसाठी या साडेआठशे ते नऊशे कोटी रुपये आपल्या सोलापूरसाठी या ठिकाणी प्राप्त झाले. देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अतिशय सगळ्यात जवळचे आमदार म्हणून आमदार देवेंद्रदादा कोठे यांची या ठिकाणी ओळख झालेली आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहून ते आपल्या सोलापूरसाठी, आपल्या शहरासाठी, आपल्या प्रभागांसाठी जास्तीत जास्त या ठिकाणी निधी ओढून आणायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. सर आता सांगितले की साडेतीन कोटी रुपये आपल्या या भागासाठी दिले, तर सर साडेतीन कोटी रुपये मी सांगणार नाही, भविष्यात आपल्याला या एक ते दोन वर्षात पंचवीस ते तीस कोटी रुपये आपण या आपल्या हक्काच्या आमदारांकडे घेतल्याशिवाय आपण राहणार नाही आणि आपण आपल्या आपल्या आमदाराकडनं हक्काने जास्तीत जास्त या ठिकाणी निधी ओढून आणून या ठिकाणी जास्तीत जास्त कामं आपण करून घेऊ. कारण का आपल्याला आमदार वेळ देणारा आणि आपल्या प्रभागामध्ये आपल्या दारामध्ये येणारा आमदार या ठिकाणी सापडलेला आहे, त्याचा आपण सर्व लोकांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे आणि आमदार साहेबांकडे जास्तीत जास्त या ठिकाणी काम करून घ्यायचे आहे. आमचे नगरसेवक मित्र गुरुशांत दादा धुत्तरगावकर आमच्या सोबत आहेत, नीलम नगरचे नगरसेवक आहेत आमचे गुरुशांत दादा धुत्तरगावकर. मी माझ्या प्रभागामध्ये पण माझा असाच प्रभाव होता की दादांकडनं या ठिकाणी दोन ते तीन कोटी रुपये या ठिकाणी सुनील नगर भाग असेल, कलावती नगर, आशानगर असेल, या भागामध्ये मी जास्तीत जास्त या ठिकाणी दादांकडनं पण निधी घ्यायचा प्रयत्न केला आणि दादांनी या ठिकाणी दिला देखील. तर आपल्याला पाठीमागे राहायचं नाही. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलंय की भविष्यात आता साडेतीन कोटी रुपये दिलेत म्हणजे भविष्यात पंचवीस ते तीस कोटी रुपये आपण आपल्या लाडक्या आमदारांकडे घेतल्याशिवाय राहायचं नाही आणि आपल्या आपल्या भागाचा जास्तीत जास्त या ठिकाणी विकास करून आपल्या भागाचा विकास करायचा, एवढंच मी दोन शब्द सांगतो आणि आमदार साहेबांचं या ठिकाणी आल्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार. आमदार आपल्या भेटीला या उपक्रमासाठी या मंचावर उपस्थित असणारे महाराष्ट्रात सर्वात कमी वयाच्या आमदारांमध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं, तिसऱ्या क्रमांकाने सर्वात कमी वयाचे आमदार, आणि आता अलीकडच्या काळात बघितलं तर धर्माभिमानी हिंदुत्ववादी आमदार म्हणून ज्यांची प्रतिमा बनली आहे असे आपल्या सर्वांचे लाडके आमदार देवेंद्रदादा कोठे इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते नगरसेवक सन्माननीय राजकुमारजी हंचाटे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे स्थायी समितीचे माजी सभापती सन्माननीय विनायकदादा कोंड्याल, या भागातले सन्माननीय अप्पू कडगंची, गणेशजी चौटे साहेब, आमचे सहकारी सन्माननीय रामदासजी मगर साहेब, मनोजी कलशेट्टी, भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष सन्माननीय अक्षयजी अंजीखाने, सन्माननीय नागेशजी सरगम साहेब, त्याचबरोबर गिरीशजी कोटा साहेब, आमचे गंपले साहेब, गणेशजी माळी, विश्वनाथजी पॅटी, सिद्धारामजी सिद्धेश्वरजी कमटक, रोहितजी हंचाटे आणि उपस्थित आपण सगळेच. मी सर्वात आधी सगळ्यात आधी मी समोर जमलेल्या मोठ्या संख्येने जमलेल्या माता भगिनींचे मनापासून आभार मानू इच्छितो. तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवायचे. आभार कशासाठी मानतोय? खूप वेळ झाला येऊन बसलात म्हणून आभार मानत नाही. तुमच्यामुळं हा माणूस इथं बसलाय, तुमच्यामुळं हा माणूस महाराष्ट्राच्या विधानभवनात सोलापूरचा आवाज उठवू शकतोय, तुमच्यामुळं सोलापूरचा आवाज महाराष्ट्राच्या विधानभवनात वारंवार पोहोचतोय, म्हणून तुमचे आभार व्यक्त करायचे, जोरात टाळ्या वाजवायचे. परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो. वेळ आधीची सांगितली, यायला आम्हाला उशीर झाला, कारण या माणसावर प्रेम करणाऱ्यांची संख्या एवढी मोठी आहे. आम्ही विराट मॉलच्या शेजारी राजीवनगरच्या बोळात वळालो आणि ज्या ज्या मार्गाने येणार दादा कळालं, प्रत्येक ठिकाणी माता भगिनी थांबली. आम्ही म्हणतोय दादा तिथं खूप वेळ झाला तो लोक थांबलेत. दादा म्हणते त्या लोकांना सोडून कसं जायचं. हार घेतला, निवेदन घेतलं, त्या प्रत्येकांना समजावून सांगितलं तुमच्या रस्त्याचं काम निधी मंजूर केलेला आहे, रस्त्याचं काम सुरू होणार आहे. टप्प्याटप्प्याने सगळीकडे ही गर्दी कशामुळे आहे तर लोकांना एक प्रकारचा विश्वास आहे. देवेंद्र कोठे म्हणजे फक्त शब्द घेऊन शब्द देऊन पळून जाणारा माणूस नाही, शब्द दिला तर कुठल्याही थराला जाऊन तो शब्द पूर्ण करणारा, विकास काम करणारा माणूस आहे, म्हणून लोकांची गर्दी वाढते. मी तुम्हाला या निमित्तानं खात्री देतो, आता जर तुम्ही आमदार झाल्यापासूनचा कार्यकाळ बघितला, आता भाषणात सगळ्यांनी सांगितलं की या प्रभागाला साडेतीन कोटी रुपयाचा निधी दिलाय, पण तुम्हाला त्याहून महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे सर, साडेतीन कोटी रुपये कशातलं मिळाले? त्यांचा निधी पंचवीस सव्वीस ला मिळणार आहे अजून. तो मिळायच्या आधी आमदार म्हणून जो निधी त्यांना मिळायचा आहे तो मिळायच्या आधी चोवीस पंचवीसच्या बजेटमधून बारा कोटी पदरात पाडून घेतले, त्या बारा कोटीतले साडेतीन कोटी तुम्हाला दिले. जे त्यांच्या हक्काचं नव्हतं ते बारा कोटी आणण्याची धमक या माणसामध्ये आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला मिळालं की आम्हाला पाणी आठवड्याला एकदा येतंय, दादा पाणी लवकर आलं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेत शपथविधीचा कार्यक्रम होता. ताई थोडा आपसात नंतर बोललं तर बरं होईल. शपथविधीसाठी नागपूरला हिवाळी अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये शहरातले प्रश्न मांडता येत नाहीत असं सगळ्यांचं म्हणणं होतं, पण आमदार देवेंद्रदादा कोठे त्यातून सुद्धा राज्यपालाच्या अभिभाषणावर प्रतिक्रिया व्यक्त करताना सोलापूरसाठी निधी मागणारा आमदार म्हणून, पहिला आमदार म्हणून सगळ्या आमदारांनी यांचं कौतुक केलं. आणि तुम्हाला आता जी दुहेरी पाईपलाईन चालू आहे, हजार कोटीचं काम चालू आहे, पण ती योजना केवळ एकोणनव्वद कोटींसाठी थांबली होती. महापालिकेच्या त्यावेळच्या आयुक्तांनी सांगितलं, दादा काही पण करा हा निधी आणा, दादा काही पण करा हा निधी आणा. सगळेच म्हणतात आमदार देवेंद्र कोठे म्हणजे फडणवीस साहेबांचे लाडके आमदार झाले. मग लाडके आहात तर काहीतरी पदरात पाडून घ्या. दादा मुंबईला न जाता सचिन दादा कल्याण शेट्टीच्या माध्यमातून मागणी करून फक्त आठवड्याच्या आत एकोण एकोणनव्वद कोटी मंजूर करून घेतले आणि रिलीज केले एक आठवड्याच्या आत. ह्या माणसाची ही ताकद आहे, या माणसाची ही क्षमता आहे. नाहीतर काही लोक आपण बघतो स्वतः तर काही करायचंच नाही आणि करणाऱ्याला नेहमी आडवं घालायचं. जो आपल्या दारात आलाय, जो कामं करायला आलाय, आज ते इथं फक्त तुमच्या प्रश्न ऐकायला आले नाहीत. तुम्ही सांगण्याआधी तुमच्या भागातल्या ज्या रस्त्यांसाठी निधी दिलाय ती यादी सुद्धा घेऊन आलेले आहेत सोबत. म्हणजे फक्त ऐकायला आले नाही, येतानाच भरभरून द्यायला आलेले आहेत. आणि यांच्यापैकी कुणालाही मी एक गोष्ट सांगतो, प्रत्येकाच्या घरी येणं, प्रत्येकाचं म्हणणं ऐकणं कदाचित शक्य होणार नाही. आपण माणूस म्हणून विचार करा, सगळ्याला भेटणं, सगळ्याचं ऐकणं शक्य होणार आहे का? इथं स्टेजवर बसलेले जेवढे लोक आहेत किंवा तुमच्या भागात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून फिरणारा जो कोणी पदाधिकारी आहे, तो वार्ड अध्यक्ष असेल, मंडल अध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, कुणालाही काम सांगा, ते काम देवेंद्र दादा कोठेंपर्यंत पोहोचेल आणि योग्य काम असेल तर प्राधान्य न घेऊन निधी देणारा हा माणूस आहे.
शूटिंगमध्ये शूटिंगमध्ये शूटिंग. हां, निघतो मी. तू पुढं जा, मी येतो. तू पुढं जा, मी येतो.
मी आता कुणालाही द्या सांगा म्हटलं, कुणाला असं वाटलं नाही आम्हाला थेट भेटून द्यायचं आहे, देवेंद्र दादा कोठेंच्या ऑफिसला जा, साधं एक पत्र द्या, दादा आमच्या भागातल्या रस्त्यांची अवस्था वाईट आहे, दादा आमच्या भागात पिण्याच्या पाण्यासाठी पा निधी लागणार आहे, दादा आमच्या भागात ड्रेनेज लाईनसाठी निधी लागणार आहे, तुम्ही पत्र द्या, दादांची माणसं येऊन जागेवर पाहणी करतील, जिथं आवश्यकता आहे तिथं ते नक्की निधी देतील.
दहा मिनिट. मल्लिकार्जुन नगरमध्येच आहे शूटिंगला. हां, आमदार देवेंद्र दादा. आलं, निघतो, पाच मिनिटात संपत आलं.
हा शब्द म्हणजे आता आम्ही कोणावर शब्द देणार आहे? मी स्वतःला शून्य समजतो.
हां.
आम्ही स्टेजवर असणारी माणसं जरी शून्य असलो तरी आमच्या मागे ताकदीचा माणूस, ताकद देणारा, दिलेला शब्द पूर्ण करणारा माणूस असल्यामुळे आम्हाला शब्द आहे. आणि आमच्या
सायंकाळी सहा वाजल्यापासून आपल्या या अक्कलकोट रोड परिसरातील राजीव नगर असेल, किसान नगर असेल, विष्णुपंत नगर असेल, समाधान नगर असेल, या शिवशा कुलशांती नगर असेल, या तुळजाभवानी नगर असेल, या सगळ्या नगरांचा प्रवास करत येथील सगळ्या नागरिकांच्या भेटीगाठी घेत त्यांची समस्या जाणून घेत या ठिकाणी याला मला थोडासा उशीर झाला. उशीर झालेला असल्यामुळं आमच्या सगळ्या माता भगिनींची दिलगिरी व्यक्त करतो. आज हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी पुढाकार घेतलेले प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक rajkumar hanchate सर, श्रीयुत रामदासजी मगर, श्रीयुत अप्पूजी कडगंची, श्रीयुत मनोजजी कलशेट्टी, श्रीयुत बबलादीजी व त्याचबरोबर गणेश माळी या प्रभागाचे या कंपलेजी असतील, मध्यचे मंडळचे अध्यक्ष अक्षयजी अंजीखाने, श्रीयुत नागेश अण्णा सरगम, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले स्थायी समितीचे माजी सभापती विनायक दादा कोंड्याल, पुरुषांजी धोतरगावकर, श्रीयुत गिरीश बाबा कोठे खोटा, सिद्धेश्वरजी कमटम, विश्वनाथजी पॅटी व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व माझे सहकारी, उपस्थित इतक्या मोठ्या संख्येने सगळे माता भगिनी. आताच गुरुशांत दादांनी सांगितलंय स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, त्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. परंतु आपण सगळ्यांनी कालच्या विधानसभेला मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, मला इतके भरभरून मत दिलं आणि पहिल्यांदाच ऐतिहासिक असे एक लाख दहा हजार मतदान घेऊन जवळपास पन्नास हजाराच्या मतदानाने आपण मला निवडून दिलं, त्याबद्दल मी सगळ्या माता भगिनींचं व सगळ्या मतदारांचा आभार मानतो. आता आमदार म्हणून संधी दिल्यानंतर ना मतदारांची आणि विशेषतः आमच्या महिला भगिनींची काय अपेक्षा असणार आहे, तर नळाला पाणी वेळेवर यावं, ते नळाचं पाणी आज जे आठ दहा दिवसात येतं ते किमान आठवड्यातनं दोनदा यावं, आपल्या दारातले रस्ते व्हावेत, आपल्या इथं दिवाबत्तीची सोय व्हावी, आपल्या इथं घंटागाडी वेळेवरती यावी, आपल्या मुलांना शिकण्यासाठी चांगली शाळा आपल्या परिसरात अशी, इतकेच माफक अपेक्षा आमच्या सगळ्या माता भगिनींच्या असतात. या भागात राहणाऱ्या तरुणांना वाटतं की आपल्या मतदारसंघात आपल्या एम I D C मध्ये जर चांगले कारखाने आले तर आपल्याला रोजगार मिळावे. या छोट्या आणि माफक अपेक्षांसाठी आपण मला काम करण्याची संधी दिली. मी राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानतो, मी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचा आभार मानतो की त्यांनी आमच्या आमदारांचा निधी आत्ता पंचवीस सव्वीस एप्रिल महिन्यापासून मिळणार आहे. हे मिळायच्या आधी जवळपास बारा कोटी रुपयाचा निधी त्यांनी मला अतिरिक्त मंजूर केला आणि त्या मंजूर झालेल्या निधीतनं जवळपास तीन कोटी रुपये निधी आपण आपल्या प्रभाग अकरा मध्ये दिलेला आहे. प्रभाग अकरा हा माझे काका स्वर्गीय महेश कोठे असतील, माननीय rajkumar hanchate सर असतील, श्रीयुत रामदासजी मगर साहेब असतील, यांना तुम्ही काम करण्याची संधी दिली. त्यांच्याकडनं आजपर्यंत जी काही कामं झालेली आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त काही अपूर्ण राहिलेली कामं असतील ते पूर्ण करण्यासाठी मी निश्चित प्रयत्न केलेला आहे. पलीकड प्रभाग बाराला माझे सख्खे भाऊजी विनायक दादा कोंड्याल आहेत, त्यांच्याही प्रभागात जवळपास तीन कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. आता आमच्या समोरच्या महिला सांगितल्या, नितीन नगरला जाणारा जो महत्वाचा मोठा रस्ता आहे समर्थ रेसिडेन्सी पासनचा, तोही रस्ता आपण मंजूर करतोय, त्याची यादी आपण निश्चित प्रभाग बाराच्या कार्यक्रमात वाचूयात. आजपर्यंत तुम्ही मला वाटतं कोणी इथं नव्याने राहायला आलं नाही, सगळेजण जवळपास दहा पंधरा वीस वर्षापासून या भागात राहतात. दहा पंधरा वर्षात तुम्हाला साधं पाण्याची समस्या सुटलेली नाहीये, तुमच्या इकडचे रस्त्याचे प्रश्न सुटलेले नाहीयेत. जी कामं दहा पंधरा वर्षात पूर्ण होऊ शकली नाही ती लगेच एखाद्या दुसऱ्या महिन्यात होतील अशी चुकीची अपेक्षा आपण ठेवणं योग्य नाही. तुम्ही मला काम करण्याची संधी दिली, मी दहा ते पंधरा महिने तुमच्याकडनं मागतोय. मी पुढच्या मतदानाच्या येण्याच्या आधी तुमच्या दारातले रस्ते, लाईट, पाणी, दिवाबत्ती या सगळे कामं पूर्ण करून देण्याची जबाबदारीने तुम्हाला शब्द देतोय. आता व्यासपीठावरती कोणीतरी बोललं की तीन कोटी रुपये वर्षाला मिळाले, पुढच्या काही वर्षात पंधरा वीस कोटी रुपये आम्हाला मिळाले पाहिजे. मी आमदार म्हणून काम करतोय. माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत कोठे, माझे काका स्वर्गीय महेश कोठे हे मागच्या चाळीस वर्षापासून शहराचा कारभार पाहतात आणि ही विकास कामं करण्यासाठी कुठल्या भागाला प्राधान्य देणं गरजेचं आहे, त्यासाठी किती विकास कामं लागतं याचं बाळकडू मला माझ्या घरात मिळालं आहे. आणि राज्याचं भक्कम कर्तृत्ववान असं मुख्यमंत्री ज्यांनी माझं पालकत्व स्वीकारलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांची शक्ती माझ्या पाठीशी आहे, पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊंची ताकद माझ्या पाठीशी आहे. सर, मी या व्यासपीठावरनं तुम्हाला जबाबदारीने शब्द देतो, या प्रभाग अकराला माझी पुढची पंचवार्षिक यायच्या आधी फक्त तीन कोटी वर्षाला नाही तर किमान पंचवीस कोटी रुपये दिल्याशिवाय या भागात मी पुढच्या निवडणुकीला मतदान मागायला येणार नाही. मी जे बोलतो ते करून दाखवण्याची धमक माझ्यामध्ये माझ्या आजोबांनी दिलेली आहे, माझे नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. ज्या लोकांनी मला भरभरून असं मतदान दिलेलं आहे त्या मतदारांची कामं करण्याची प्रामाणिक कर्तव्य माझे माझे आहे. सर, विशेषतः कालच्या निवडणुकीला तुम्ही मागचे काही मतभेद मनभेद बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीने विशेषतः फडणवीस साहेबांनी मला तिकीट दिल्यानंतर तुम्ही माझ्यासाठी प्रामाणिक काम केलात, तुम्ही तुमचे सहकारी दिवस रात्र माझ्यासाठी तळमळीने काम केलेलं आहे. तर येणाऱ्या काळात पूर्ण ताकदीने तुम्हाला निधी देण्याची जबाबदारी माझी असेल. माझे काका स्वर्गीय महेश कोठे यांच्यासोबत तुम्ही चौघही नगरसेवक शिवसेनेतले नगरसेवक म्हणून या ठिकाणी आलात. आज आपण जरी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असलो आणि माझे स्वर्गीय काका जरी दुसऱ्या पक्षातले असले तरी कुटुंब म्हणून आम्ही एक आहे. आणि तुम्ही कोठे परिवाराला या ठिकाणी नगरसेवक म्हणून देखील संधी दिली होती. काही कामं काकांच्या माध्यमातून पूर्ण झाली, काही अपूर्ण असलेली कामं पूर्ण करण्याचं भाग्य मला मिळत आहे आणि काकांच्या वतीने अपूर्ण राहिलेले काम करण्याची संधी देखील आपण मतदारांनी मला दिली, त्याबद्दलही आपला आभार मानतो आणि येणाऱ्या काळात तुमचे सगळे प्रश्न सोडवून देऊ हा विश्वास देतो. महिला मोठ्या संख्येने असल्यामुळं लाडक्या बहिणीचा देखील उल्लेख करतो. विरोधक वारंवार अफवा पसरवतात की लाडक्या बहिणीची योजना बंद होणार आहे. मी तुम्हाला जबाबदारीने शब्द देतो, लाडक्या बहिणींची कुठल्याही प्रकारची योजना बंद होणार नाही. उलट येणाऱ्या काळात पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये कसे मिळतील याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहूया. आणि मी तुम्हाला विश्वास देतोय की आज उजनी ते solapur जवळपास एकशे दहा किलोमीटरची पाईपलाईन या आठवड्यामध्ये पूर्ण होणार आहे मेच्या, आणि मेच्या पंधरा वीस दिवसामध्ये त्या पाण्याचं ट्रायल होणार आहे आणि मे महिन्या संपल्यानंतर जून महिन्यामध्ये जे तुम्हाला आज आठवड्यातनं एकदा काही भागात मी गेलोय नवव्या दहाव्या दिवशी पाणी येतं, परंतु मी तुमचा आमदार म्हणून शब्द देतो आठवड्यातनं किमान दोनदा तुमच्या नळाला पाणी सोडण्याची जबाबदारी माझी असेल. आणि पुढच्या वर्षभरापर्यंत ज्यावेळेस आमच्या पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचं काम पूर्ण होईल त्यावेळेस आपल्या नळाला एक दिवस आड किंवा दोन दिवस आड या हद्दवाढ भागाला पाणी देण्याचं सुद्धा काम माझं असेल. आज या व्यासपीठावरनं आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो, मधल्या काळात रात्री बारा साडेबाराला आमच्या मनोज कनशेट्टींचा मला फोन आला की एका भागात पाणी पुरवठा रात्री बंद झाला होता किसान नगर भागातला. त्यावेळेस रात्री बारा साडेबारा वाजता त्या अधिकाऱ्याला फोन केला की नववा दहावा दिवस असताना पाणी कसं काय दिलं नाही, आणि त्याच रात्री पाणी सोडून दाखवण्याची किमया देखील आपण केलेली आहे. तुम्ही काळजी करू नका. या व्यासपीठावरती बसलेल्या कुठल्याही व्यक्तीला भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही तुमचे कामं सांगा, ते सोडून देण्याची जबाबदारी माझी असेल. आता गुरुशांत दादांनी जी यादी वाचली आहे ती ऑलरेडी मंजूर आहे, त्याची टेंडर प्रक्रिया सुद्धा झालेली आहे. ती कामं शक्यतो पावसाळ्यापूर्वी करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमच्या कुठल्या भागातले कामं करायची असतील तर तुम्ही निश्चित त्या कामाचं निवेदन करा आणि ते निवेदन आपल्या भाजपाचे नगरसेवक असतील त्या पदाधिकाऱ्यांना द्या. येणाऱ्या काळात तुमचे तेही राहिलेले कामं पूर्ण करून देण्याचा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देतो. आज हंचाटे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी कामगार कल्याणकारी मंडळाचे जे काय कार्ड वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी सरांनी घेतलेला आहे, याच्यासाठी सरांचा व सरांच्या सहकाऱ्यांचा अभिनंदन करतो व महाराष्ट्र शासनाच्या ज्या कुठल्या योजना असतील त्या आपल्याला मुख्यमंत्री स्तरावरती हक्काने जाऊन भांडून आपले कामं मंजूर करून देण्याचा शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.